नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची गावचा सुपुत्र राजवर्धन शंकर पाटील याची गरुडझेप. ओडिसा कटक येथे संपन्न झालेल्या अल्टिमेट खो खो सीझन 2मध्ये गुजरात जायंट्स संघातून स्पर्धेत सहभागी झालेल्या राजवर्धनने संघाला चॅम्पियनशिप मिळवून दिली. याबद्दल Shivrajya News परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. या त्याच्या यशासाठी मार्गदर्शक म्हणून नीरज कुमठेकर, साळुंके सर यांनी खंबीरपणे त्यास साथ दिली. तर त्याच्या यशासाठी आई वडील, सरस्वती स्पोर्ट्स, लोकनियुक्त सरपंच, KPLचे रवी कांबळे, माजी उपसभापती पूनम भोसले, माजी जलस्वराज प्रकल्प अध्यक्ष रमेश पाटील, सतीश सुतार व मॉर्निंग ग्रुप आदी संघटना व मित्रमंडळी यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. बघत रहा फक्त Shivrajya News.